नमस्कार मित्रांनो, भारतीय राजकारणात अनेक नेते आले आणि गेले, पण अशी काही नावे आहेत जी लोकांच्या हृदयात कायमची कोरली गेली. त्यापैकी एक म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. हो मित्रांनो, बरोबर ऐकलंय तुम्ही. ते फक्त एक पंतप्रधान नव्हते, तर ते एक कवी, एक विचारवंत, लोकशाहीचे खरे रक्षक आणि भारताला नवी दिशा देणारे नेता होते. आज आपण त्यांच्या जीवनाचा प्रवास जाणून घेणार आहोत. ग्वाल्हेरमधल्या एका साध्या कुटुंबातील मुलापासून ते भारताचे पंतप्रधान होण्यापर्यंत त्यांचा प्रवास बघून घेऊ. अटलजी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी मध्य प्रदेश येथील ग्वाल्हेर शहरात झाला. त्यांचे वडील कृष्ण बिहारी वाजपेयी हे एक शाळे शाळेत शिक्षक आणि एक कवी, एक उत्तम असे कवी होते. ला आई कृष्णादेवी अत्यंत साध्या आणि धार्मिक स्वभावाच्या होत्या. लहानपणापासूनच अटलजींना वाचन, कविता आणि वक्तृत्वाची आवड होती. ग्वाल्हेरमधल्या सरस्वती शाळेतून शिक्षण घेतलं आणि पुढे व्हिक्टोरिया कॉलेज म्हणजेच आताचं लक्ष्मी कॉलेज लक्ष्मीबाई कॉलेजमधून राजकारण आणि संस्कृत विषयात पदवी घेतली. मित्रांनो, अटलजी यांचे राजकारणात कसे प्रवेश झाले बघून घेऊ. सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनात त्यांनी भाग घेतला आणि काही दिवस तुरुंगात तुरुंगामध्येही राहावे लागले. त्यानंतर आर एस एसमध्ये सक्रिय झाले आणि तिथूनच राजकारणाची पायाभरणी झाली. एकोणीसशे एकावन्नमध्ये भारतीय जनसंघ या पक्षाची स्थापना झाली, तेव्हा वाजपेयी त्यांचे संस्थापक सदस्य झाले. सदस्य संसदेतले त्यांचे पहिले भाषण इतके प्रभावी होते की पंडित जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा त्यांचे कौतुक केले. जनसंघ ते भाजप त्यांचा कसा प्रवास राहिला हे आपण बघूत मित्रांनो. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पक्षाच्या सरकारमध्ये अटलजींना परराष्ट्रमंत्री बनवण्यात आलं. त्याच्या काळात भारताचं जागतिक स्तरावर स्थान खूप मजबूत झालं. अमेरिका असो किंवा पाकिस्तान, अटलजींची भाषण, मुत्तेदिगी मुत्सद्देगिरी, आदरातिथ्य सगळीकडे मानली जात होतं. एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पक्ष तुटल्यानंतर भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली. अटलजी पहिले भारतीय जनता पक्षाचे पहिले अध्यक्ष होते. त्यांनी पक्षाला गांधीवादी समाजवाद ही दिशा दिली. अटलजी यांचे पंतप्रधान पंतप्रधान पदाकडे कसा प्रवास झाला हे बघूया. एकोणीसशे शहाण्णव पहिल्यांदाच अटलजी हे पंतप्रधान झाले, पण सरकार फक्त तेरा दिवस टिकले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पुन्हा पंतप्रधान झाले. लगेच पोखरण आणि पोखरण आण्विक चाचण्या करून जगाला दाखवले की भारत आत्ता कोणाच्या दबावाखाली नाही. अमेरिकेने आणि इतर देशांनी भारतावर निर्बंध घातले, पण अटलजींनी ठामपणे विश्वास करत भारताचा आत्मविश्वास वाढवला.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुन्हा सत्तेत आले. त्या काळात झाले झालेलं कारगिल युद्ध हा मोठा खूप टप्पा होता. पाकिस्तानला दिलेलं ठोस उत्तर आणि जवानांना दिलेला आत्मविश्वास आजही लोक विसरत नाहीत. त्यांच्या कार्यकाळात गोल्डन क्वाड्रिलॅटरल महामार्ग प्रकल्प, दूरसंचारातील क्रांती, अर्थव्यवस्थेत उदारीकरण आणि ही ही अशासारखी खूप मोठे पावले उचलले गेले. मित्रांनो, अटलजी फक्त एक पंतप्रधान म्हणून आणि एक राजकारणी म्हणून आपल्या लक्षात राहत नाही, ते एक उत्तम कवी आणि वक्ते म्हणून पण आपल्याला लक्षात राहतात. अटलजीचं व्यक्तिमत्व केवळ राजकारणापुरतं मर्यादित नव्हतं, ते एक हृदयाने एक कवी होते. त्यांची प्रसिद्ध कविता हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पे लिखता हूँ गीत नया गाता हूँ गीत नया गाता हूँ, आज हे प्रेरणा आपल्याला देत राहते. आताही आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून हे नवीन नवीन काही हे कविता आपल्याला कानावर पडते. संसदेत विरोधकावर टीका करतानाही ते विनोदाने वातावरण हलकं करायचे, त्यामुळे विरोधकसुद्धा त्यांना सन्मान करायचे. <clears throat> दोन हजार चारमध्ये एन डी ए पर पराभूत झाला आणि अटलजी हळूहळू राज सक्रिय राजकारणापासून दूर झाले. त्याची तब्येत बिघडत गेली आणि दोन हजार अठरामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने संपूर्ण देश शोकसागरात बुडाला. अटल बिहारी वाजपेयी एक असं व्यक्तिमत्व होतं, जेव्हा जेव्हा आठवलं जातं तेव्हा लोकांच्या डोळ्यात आदराची चमक दिसते. ते फक्त पंतप्रधान नव्हते, तर भारतीय लोकशाहीला दिशा देणारे अटल व्यक्तिमत्व होतं. त्यांचे नाव अटल होते आणि खरंच त्यांनी आयुष्यभर अटलपणे विचार मांडले, काम केले आणि देशाला दिले. म्हणूनच आज आपण म्हणू शकतो अटल बिहारी वाजपेयी, नाव अटल, कार्य अटल, आठवण अटल.